तोंडलीचं नाव ऐकताच सगळेजण नाकं डोळे मुरडतात, पण या पद्धतीचा तुम्ही जर तोंडली भात करताल तर आवडीने नक्कीच खातील. साधी सोपी रेसिपी आहे. बऱ्याचदा स्वयंपाकाचा कंटाळा येतो, काहीतरी पटकन बनवायचं असते, त्यावेळेस या पद्धतीने तोंडली भात जर करताल तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. चला तर मग साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. या इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता याला आपल्याला मागचे पुढचं देठ कट करून घ्यायचं आहे आणि मधोमध 2 काप करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी इथे मी सगळे तोंडली याच पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया. यासाठी एक ताजं वाटण तयार करून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 7 ते 8 सुकं खोबऱ्याचे छोटे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि सोबतच 1 इंचाचं आलं छोटे तुकडे करून टाकलेलं आहे आणि सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, मूठभर शेंगदाणे, 1 चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 8 ते 10 हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि सोबतच 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं. झाकण लावून पाणी न टाकता याचा थोडंसं आपल्याला जाडसर असं या पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता भाताला फोडणी देण्यासाठी इथे मी पसरट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 चमचाभर शहाजिरा, चमचाभर जिरे, 3 ते 4 लवंगा यामध्ये टाकून घेतलेला आहे, 1 चक्रीफूल टाकून घेतलेला आहे, 2 तमालपत्र तोडून यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे, 2 हिरव्या वेलच्या ठेचून टाकलेला आहे, 4 चमचे इथे मी चणा डाळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले कांदे छान असं आपल्याला 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. कांद्याचा हलकासा रंग चेंज झालं की यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो ते सुद्धा बारीक असे कट करून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला सुद्धा आपल्याला एखाद मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. एखाद मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये टाकत आहे 2 सुक्या लाल मिरच्या आणि तयार करून घेतलेलं ताजं वाटण आणि सोबतच कट करून घेतलेली तोंडली यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि यासोबत आता टाकून घेऊया पावडर मसाले. तर या ठिकाणी 1.5 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि भाताला जेवढं मीठ लागते तेवढं मीठ यामध्ये टाकून घेत आहे. आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे थोडंसं वाटीभर पाणी. आपल्याला पावडर मसाले करपू द्यायचं नाही आणि त्यासोबत हलकंसं हे तोंडली वाफून घ्यायचे आहे, त्यासाठी आपल्याला पाणी टाकून थोडंसं वाफून घ्यायचं आहे. आता हे तोंडली आणि बाकीचे सगळे मसाले वाफेपर्यंत आपण यासाठी लागणारा तांदूळ पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे कोलम तांदूळ किंवा तुमच्याजवळ जो कोणता तांदूळ तुम्ही रेग्युलर वापरता ते तुम्ही घेऊ शकता. आपली भाजीची जी वाटी असते त्या वाटीने 3 वाटी हे तांदूळ आहे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कपनं मोजल्यास हे तांदूळ आहे 1.5 कप. आता स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आता कढईमध्ये टाकून घेऊया आणि सगळं छान व्यवस्थित परतून घेऊया. मसाल्यांसोबत एखाद मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटं छान असं व्यवस्थित मिक्स केल्यामुळे या भाताला छान अशी चव येते. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये टाकत आहे पाणी. तर 3 वाटी मी इथे तांदूळ घेतलेलं होतं, त्याच वाटीने इथे मी साधारण 6 वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण यामधलं पाणी अर्धवट कमी होईपर्यंत आणि भात थोडंसं शिजेपर्यंत आपल्याला मोठा गॅस ठेवायचा आहे. तर या ठिकाणी 10 मिनिटानंतर पाणी बरंचसं आटल्या गेलेलं आहे आणि भात अर्धवट असं शिजल्या गेलेलं आहे. या ठिकाणी इथे आपल्याला टाकायचं आहे साधारण एक चमचाभर इतकं गरम मसाला आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकून आपल्याला हे छान असं भात शिजवून घ्यायचं आहे. आता यावर एक मस्त तडका देऊया. तर इथे मी तडका पॅनमध्ये 3 चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला काजूचे तुकडे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही शेंगदाणेसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीनुसार आणि सोबतच थोडंसं हिंग टाकून घेत आहे. आता हे गरमागरम तुपाची फोडणी या भातावर टाकून घ्यायचं आहे आणि भात छान शिजेपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचा आहे. इथे मात्र आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करून वाफून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं आहे साधारण 2 मिनिटासाठी. तर साधारण 2 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण आटल्या गेलेलं आहे. आपलं भात जे आहे छान शिजल्या गेलेलं आहे. मस्त अशी तोंडली भात इथे तयार झालेली आहे. यासोबत एखादी लोणच्याची फोड तोंडी लावायला घ्या, मस्त असा बेत तयार होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त साध्या आणि सोप्या रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत.